नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य चौपंच मैदान गट्टेवाडीकरांचा आणि या मैदानात मित्रांनो गट क्रमांक बारा सुटला. मित्रांनो, गट क्रमांक बारामध्ये पळत होता वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जाच मित्रांनो सध्या बॅड लक चालाय म्हणावं लागेल. सलग दोन मैदान मित्रांनो सर्जाची सेमीला हार होते. आज नक्की काय घडलं? सर्जा सेमीसाठी पात्र झाला का? निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक बाराच निकाल मित्रांनो. आज पुन्हा एकदा सर्जाची गटालाच हार झालेली आहे. नक्कीच मित्रांनो सर्जाचं बॅड पॅच चालू आहे असं म्हणावं लागेल. पायर नक्की कोण होता तर सर्जासोबत आज पारा शाहीर. असं मित्रांनो खेळ म्हणले हा जीत होतच असते. सर्जा सर्जा आणि शाहीरला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर या मैदानात जे कोणी नंदी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज बकासुर आणि दुर्गा सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर हरणे आणि वादळ सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर शाकीरभाई पठाण यांचा सम्राट आणि साई सेमीसाठी पात्र आहेत. या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग व्हिडिओ पुन्हा एकदा करून अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.